काय झालं, सगळे दारापाशी गोळा झालेत रे? हा.
ए.
बाबा आले, बाबा आले, बाबा आले. Bye bye.
काय काय?
ओ बाबा, बाबा घडी नव्हता होय, बाबा घडी नव्हता होय.
काय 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 झालं? काय झालं पिला? काय बाबू बाबू?
अच्छू आई, लाईट लाव.
हा. अयो, चल चल चल.
होय.
चल चल चल. हो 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 हो.
बाई बाई, बाबड्याचं बाबाची लय आठवण येत होती.
हो हो हो.
बोलत नव्हता, लुच्चून बच्चून राहत होता.
काय झालं पिल्या? काय झालं? काय झालं उभे? काय काय झालं? अरे देवा, काय करू या पोराचं मी? उभी, चल चल चल.
इकडे इकडं इकडं.
बघ ना, काय काय काय? ये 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 ये. ये इकडे.
माग माग याव याव करत चाललंय माग.
चल चल. अरे हा, चल ना. हो हो, चल येतोय, चल घेतो तुला, उचलून घेतो, चल.
ते बघ.
हा हा हा.
कांगारू.
चल चल चल. अरे हा राजा, चल.
घ्या की उचलून.
चल इकडे की मग बबी.
तक तडतडी.
कसलं हुशार आहे बघ ते.
काय बाबा घेत नाही का उच्चून?
अयो.
बाबा उच्चून घेत नाही होय.
शो.
बाबा उच्चून घेत नाही होय, म्हणून उच्चून होय.
हो हो हो. हम्म. हो. काय झालं? काय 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 बबी? मी नव्हतो का? <laughs> हा? ए हिरो.
<clears throat> कसं ओरडत आहे.
मग येऊ मग येऊ.
ये इकडे चल.
कसं कसं? म्याव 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 म्याव. अरे लय हुशार आहे ते. चल.
अजून पण शिल्लक आहे वाटतं, ते बघ बघतोय वर.
घ्यायचे त्याला, घेऊ का?
शंभूला घेऊ का तुला घेऊ?
घेऊ. अरे अरे अरे, हो हो हो, घेतोय घेतोय घेतोय.
कसं बघतोय. <laughs>
कसलं खुललंय बघ ते आता.
चल बबी.
काय बबडी असते, बबडीच असते, बबडीच असते पोरगी, बोबडी असती. हो हो हो. काय पाहिजे तुला? काय रे, जग मिक्स करते. चल.
तो कसं करते.
हा, चल.
उचलून घेण्यासाठी चाललंय. जा एक लिप पर्यंत, लिप पर्यंत राऊंड मारून आणा जा.
अरे बाबा, घेतो घेतो. घेतो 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 घेतो. बबडी असतो तू, बबडी असतो पोगा.
लुच्चेला होता का बाबावर? होय बाबड्या.
झिंगी झिंगी. रुसला होता बाब्या, बरोबर रुसला होता.
रुश.
रुसला होता का तू बबी?
काय करतोय तिकडं?
बबडी, आयो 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 आयो. अरे काय करताय हे?
कुठं चाललंय असं माग?
कुठं चाललं? काय करतो बबी? काय पाहिजे? काय काय काय?
काय सापडलं?
काय झालं? काय पाहिजे तुला?
अयो भगवान. हम्म.
त्याला कळत नाही. काय झालं?
काय बबी, बाबाची आठवण येते.
आलो ना आता, काय पाहिजे तुला? आलो की Kingbabdya. अरे आलो ना आता.
हा चल चल चल, हा चल चल, घेतो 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 म्हणलं ना, आता घेतोय ना उचलून.
इकडे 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 बबी, इकडे बघू.
हम्म.
बाबा बाबा प्रेम करतो का इकडे? चल.
लय हुशार आहे ते बबी. हो हो हो.
ओ
अरे अरे पडशील.
ते बघ काय करतोय, पळतोय इकडून तिकडं, तिकडून इकडं.
चल. अरे हा आता काय पाहिजे तुला? काय म्हणते मला तेच कळलं त्याचं. काय पाहिजे तुला? हा अवघड आहे गड्या खेळ.
ओरडून सांगतोय काहीतरी तुम्हाला.
तू काय ओरडलीस का त्याला?
मी नाही काय ओरडले.
आई ओरडली का बाब्या? बबी, ए हिरो, आई ओरडली का?
नाही म्हणा ते मी जवळ आलो मम्माच्या.
होय, आई ओरडली नाही.
ते बघ. नाही म्हणतोय. हो, नाही म्हणतोय, नाही म्हणतोय.
<laughs> मग मग काय काय?
का गेले आम्हाला सोडून, का गेले आम्हाला सोडून असं म्हणतंय ते.
अरे हो घेतला का? चिडते. हो हो हो, हुशार असतं पोरग, हुशार असत, हुशार असत. चल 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 चल.
शंभूचं वेगळंच असते मधीच.
स्टॉप. अरे हा बाबा घेतो. किती वेळ उचलून घेऊ तुला? हा किती वेळ घेऊ उचलून? चल चल इकडे तू. हं, हं. काय म्हणते रे?
काहीतरी सांगतंय ते तुम्हाला.
काय सांगतोय तू? काय पाहिजे तुला? काय माझ्या हातात? हं? काय काय? अरे
तो कसा पंजा मारतोय,
अरे मीच आहे की. <laughs>
काय चेक करतोय.
तो बघ त्याला काय झालं बघून ये.
शंभू गेला ब्राउनीच्या माग.
पळ. शंभूने काय केलं बघ, पळून ये, बघून ये, बघून ये, पळ पळ.
<laughs> सूरज लावलाय.
अरे राजा, चल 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 चल.
गुंदल बुंदल बाण्याची शन नाही काय, छन नाही काय.
अवघड आहे बाबा बाबड्याचं काम रे.
बबे कालची कसर भरून काढतो का?
काय झालं रे बबी? काय झालं? काय झालं? कसं आहे?
ते बघ, ते बघ तिकडं.